महाराष्ट्र राज्याच्या मंत्रिमंडळाची स्थापना झाली, त्यामध्ये खातेवाटपही झालं. याचाच आढावा आज घेणार आहोत. कोणत्या आमदाराला कोणतं खातं भेटलं हेच आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. यामध्ये पहिल्यांदा महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे कोणतं खातं राहणार आहे ते बघूया. देवेंद्र फडणवीस यांच्याकडं गृह आणि ऊर्जा, सामान्य प्रशासन, माहिती व जनसंपर्क हे खातं राहणार आहे. त्याच्यानंतर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडं नगरविकास, गृहनिर्माण आणि सार्वजनिक बांधकाम हे खातं राहणार आहे. त्याच्यानंतर उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडं अर्थ उत्पादन शुल्क हे राहणार आहे. त्याच्यानंतर इतर आमदारांकडे कोणते खाते राहणार आहेत ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर त्यामध्ये चंद्रशेखर बावनकुळे यांच्याकडं महसूल खातं हे राहणार आहे. त्यानंतर राधाकृष्ण विखे पाटील भारतीय जनता पार्टीचे आमदार, त्यांच्याकडं जलसंधारण खातं हे राहणार आहे. हसन मुश्रीफ राष्ट्रवादीचे आमदार आहेत, त्यांच्याकडं वैद्यकीय शिक्षण खातं हे त्यांच्याकडं राहणार आहे. त्याच्यानंतर चंद्रकांतदादा पाटील भारतीय जनता पार्टीचे आमदार आहेत, त्यांच्याकडं उच्च तंत्रशिक्षण व संसदीय कार्य हे त्यांच्याकडे राहणार आहे. त्याच्यानंतर गिरीश महाजन भारतीय जनता पार्टीचे आमदार आहेत, त्यांच्याकडे जलसंपदा, आपत्ती व्यवस्थापन हे खातं राहणार आहे. त्याच्यानंतर गणेश नाईक भारतीय जनता पार्टीचे आमदार आहेत, त्यांच्याकडे वन खातं जे आहे ते त्यांच्याकडे राहणार आहे. त्याच्यानंतर गुलाबराव पाटील शिवसेनेचे आमदार आहेत, यांच्याकडं पाणी पुरवठा व स्वच्छता खातं ते आहे ते त्यांच्याकडे राहणार आहे. त्याच्यानंतर दादा भुसे शिवसेनेचे आमदार आहेत, यांच्याकडे शालेय शिक्षण खातं राहणार आहे. त्याच्यानंतर संजय राठोड शिवसेनेचे आमदार आहेत, त्यांच्याकडं जल आणि मृदा संवर्धन हे खातं राहणार आहे. त्याच्यानंतर धनंजय मुंडे राष्ट्रवादीचे आमदार आहेत, त्यांच्याकडं अन्न व नागरी पुरवठा आणि ग्राहक संरक्षण खातं राहणार आहे. त्याच्यानंतर मंगलप्रभात लोढा भारतीय जनता पार्टीचे आमदार आहेत, त्यांच्याकडं कौशल्य विकास, उद्योजकता व नागरिक नाविन्यता खातं राहणार आहे. त्याच्यानंतर उदय सामंत शिवसेनेचे आमदार आहेत, यांच्याकडं उद्योग व मराठी भाषा हे खातं राहणार आहे. त्याच्यानंतर जयकुमार रावल यांच्याकडं राजशिष्टाचार हे खातं राहणार आहे. त्याच्यानंतर पंकजा मुंडे भाजपाचे आमदार आहेत, यांच्याकडं पर्यावरण, पशुसंवर्धन हे खातं राहणार आहे. त्याच्यानंतर अतुल सावे भारतीय जनता पार्टीचे आमदार आहेत, यांच्याकडं OBC कल्याण, दुग्ध उत्पादन आणि अपारंपरिक ऊर्जा खातं हे राहणार आहे. त्याच्यानंतर अशोक उईके भाजपाचे आमदार आहेत, यांच्याकडं आदिवासी कल्याण मंत्रालय खाते हे त्यांच्याकडं राहणार आहे. त्याच्यानंतर शंभूराज देसाई शिवसेनेचे आमदार आहेत, यांच्याकडं पर्यटन, खनिकर्म आणि सैनिक कल्याण मंत्रालय त्यांच्याकडं राहणार आहे.
त्याच्यानंतर आशिष शेलार भारतीय जनता पार्टीचे आमदार आहेत, त्यांच्याकडं माहिती तंत्रज्ञान आणि सांस्कृतिक कार्य खातं राहणार आहे. त्याच्यानंतर दत्तात्रय मामा भरणे राष्ट्रवादीचे आमदार आहेत, त्यांच्याकडं क्रीडा आणि युवक कल्याण, अल्पसंख्याक विकास, अवकाफ हे खातं राहणार आहे. त्याच्यानंतर अदिती तटकरे राष्ट्रवादीचे आमदार आहेत, यांच्याकडं महिला व बालकल्याण खातं राहणार आहे. त्याच्यानंतर शिवेंद्रराजे भोसले भारतीय जनता पार्टीचे आमदार आहेत, यांच्याकडे सार्वजनिक बांधकाम विभाग हे राहणार आहे. त्यानंतर माणिकराव कोकाटे राष्ट्रवादीचे आमदार आहेत, यांच्याकडं कृषी खातं राहणार आहे. त्याच्यानंतर जयकुमार गोरे भारतीय जनता पार्टीचे आमदार आहेत, यांच्याकडं ग्रामविकास तसेच पंचायत राज हे खातं त्यांच्याकडे राहणार आहे. त्याच्यानंतर नरहरी झिरवळ राष्ट्रवादीचे आमदार आहेत, यांच्याकडं अन्न व औषध प्रशासन खातं राहणार आहे. त्याच्यानंतर संजय सावकारे भाजपाचे आमदार आहेत, यांच्याकडं वस्त्रोद्योग खातं हे त्यांच्याकडे राहणार आहे. त्याच्यानंतर संजय शिरसाट शिवसेनेचे आमदार आहेत, यांच्याकडं सामाजिक न्याय हे खातं त्यांच्याकडे राहणार आहे. त्याच्यानंतर प्रताप सरनाईक शिवसेनेचे आमदार आहेत, यांच्याकडे परिवहन खातं जे आहे ते त्यांच्याकडे राहणार आहे. त्याच्यानंतर भरत शेठ गोगावले यांच्याकडं रोजगार हमी आणि फलोत्पादन खातं राहणार आहे. त्याच्यानंतर मकरंद पाटील राष्ट्रवादीचे आमदार आहेत, यांच्याकडे मदत व पुनर्वसन खातं राहणार आहे. त्याच्यानंतर नितेश राणे यांच्याकडे मत्स्य आणि बंदरे हे खातं राहणार आहे. त्याच्यानंतर आकाश फुंडकर भारतीय जनता पार्टीचे आमदार आहेत, यांच्याकडे कामगार मंत्रालय खातं राहणार आहे. त्याच्यानंतर बाबासाहेब पाटील राष्ट्रवादीचे आमदार आहेत, यांच्याकडे सहकार मंत्रालय राहणार आहे. त्याच्यानंतर प्रकाश आबिटकर शिवसेनेचे आमदार आहेत, यांच्याकडे सार्वजनिक आरोग्य आणि कुटुंब कल्याण खातं राहणार आहे. हे होते कॅबिनेट मंत्री. आता राज्यमंत्री कोण कोण आहेत ते आपण बघूया. यामध्ये आशिष जयस्वाल शिवसेनेचे आमदार आहेत. अर्थ आणि नियोजन, कृषी, पुनर्वसन, न्याय आणि कायदे, कामगार विभाग हा त्यांच्याकडे राहणार आहे. त्याच्यानंतर माधुरी मिसाळ भारतीय जनता पार्टीचे आमदार आहेत. शहरी विकास, परिवहन, सामाजिक न्याय, वैद्यकीय शिक्षण, अल्पसंख्याक विभाग जो आहे तो त्यांच्याकडे राहणार आहे. त्याच्यानंतर पंकज भोयर भारतीय जनता पार्टीचे आमदार आहेत, <clears throat> यांच्याकडं गृहनिर्माण, शालेय शिक्षण, सहकार आणि खाण विभाग त्यांच्याकडे राहणार आहे. त्याच्यानंतरचं नाव मेघना बोर्डीकर भाजपाचे आमदार आहेत. सार्वजनिक आरोग्य आणि कुटुंब कल्याण, पाणी पुरवठा आणि स्वच्छता, ऊर्जा, महिला आणि बालकल्याण विभाग जो आहे तो त्यांच्याकडे राहणार आहे. त्याच्यानंतर इंद्रनील नाईक यांच्याकडं उद्योग, सार्वजनिक बांधकाम, उच्च आणि तंत्रशिक्षण, आदिवासी विकास, पर्यटन, मृदा आणि जलसंधारण विभाग त्यांच्याकडे राहणार आहे. त्याच्यानंतर योगेश कदम शिवसेनेचे आमदार आहेत. गृहनिर्माण, महसूल, ग्रामविकास, पंचायत राज, अन्न विभाग, नागरी पुरवठा आणि अन्न आणि औषध प्रशासन विभाग त्यांच्याकडे राहणार आहे. तर हे होते महायुती सरकारचे खाते वाटप. याबाबत तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. आपल्या चॅनलवर जर आपण नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला ऑलवर सिलेक्ट करा. धन्यवाद.